भिलवडी तालुका पलूस येथील गणपत शिदू मोरे यांचे शुक्रवार दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी अल्पशा आजाराने निधन झाले. त्यांच्या पश्चात दोन मुले, दोन मुली, सुना, नातवंडे असा परिवार असून ते सांगली जिल्हा मध्यवर्ती बँक शाखा वसगडे येथील बँक निरीक्षक खंडेराव मोरे यांचे वडील होत. गणपती मोरे हे सांगली पोलीस दलातून सहाय्यक पोलीस फौजदार या पदावरून सेवानिवृत्त झाले होते. रक्षा विसर्जन रविवार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता भिलवडी येथे संपन्न होणार आहे.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.